नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. ही गाडी आहे ना, ही गाडी आपल्या भारतीयांची सर्वांचीच पहिली गाडी आहे, सगळ्यांचीच पहिली गाडी. म्हणजे जी कोणी गाडी शिकलेत ना ते ह्याच गाडीवर शिकले. आज पण 90%पेक्षा जास्त लोक पहिली गाडी म्हणून ह्या गाडीला प्रिफर करतात आणि मंथली सेल पण तसाच आहे. आज पण ही गाडी सगळ्यांची चॉईस आहे. पहिलं महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा गाडी शिकल्यानंतर पहिली गाडी घेतानासुद्धा आज पण 90%पेक्षा जास्त लोक हिला वापरतात आणि आज पण हिचा सेल तसाच आहे जसा ही लॉन्च झाली होती तेव्हा आहे. नक्कीच वेळेसोबत काही चेंजेस झालेले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जसं जसं आपण पुढे पुढे चाललो तशा तशा ह्या गाडीमध्ये पण पाहिजे त्या सगळ्या अपडेट अवेलेबल झालेले आहेत. ही गाडी आहे CNGची अल्टो, सगळ्यांची आवडती गाडी, सगळ्यांची पहिले प्रिफरन्स आणि त्यातही फक्त 5 लाखापासून स्टार्ट होते. आज आपण VXI म्हणजे टॉप ऑफ the variant CNGचं त्याबद्दल माहिती घेणार आहे. चला बघू. सर्वात पहिले स्टार्ट करू चावीपासून. नॉर्मलच की तुम्हाला इथे दिलेली आहे, ठीक आहे. इथे कुठले फॅन्सी वगैरे की अवेलेबल होत नाही. पाहिजे त्या गोष्टी पाहिजे त्या रेंजमध्ये तुम्हाला नक्कीच अल्टोमध्ये अवेलेबल होऊन जातात. 3 ते 4 लाख रुपये जिथे आज टू व्हीलरच्या किमती झालेल्या आहे तिथे 5 लाखात तुम्हाला ही गाडी अवेलेबल होते. घरची 4 लोक ACमध्ये बसून उन्हाळा पावसापासून तुम्हाला संरक्षण करायचं आहे, 5 लाख इन्व्हेस्ट करा आणि ही गाडी घरी घेऊन या. काहीही कमी या गाडीत नाही आहे. नॉर्मल हॅलोजन लॅम्पचं सेक्शनच दिलेलं आहे, दुसरं कुठलं इथे सेक्शन अवेलेबल होणार नाही. हनी क्रोम पॅटर्न आहे जी ग्रिल तुम्हाला अवेलेबल होते. मध्ये सुझुकीचा लोगो तुम्ही बघू शकता आणि अशी दिसते ही कार फ्रंट एंडपासनं. पुढे तुम्ही वॉशर बघू शकता, सिंगल थ्रोच इथे अवेलेबल होतो. गाडीबद्दल बोलायला गेलं तर आज पण 34चं मायलेज कंपनीने क्लेम केलेलं आहे. काही काही लोकांनी त्यापेक्षा जास्त पण काढलेलं आहे. CNGबद्दल बोलतोय आपण. साईड प्रोफाईल आल्यानंतर तुम्हाला अल्टिमा निओचे टायर अवेलेबल होऊन जातील. 145 80 R13 13 इंचे हे टायर आहे, ठीक आहे. इथे साईड इंडिकेटर तुम्ही बघू शकता. ORVM तुम्हाला नॉर्मलच ब्लॅक कलरमध्ये अवेलेबल होते. साईड प्रोफाईलमध्ये ही गाडी तुम्हाला अशी दिसेल. एंड टू एंड जर तुम्हाला डायमेन्शन चेक करायचे आहे स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. क्लॅडिंगसुद्धा इथे दिलेलं आहे बघा, ब्लॅक कलरमध्ये क्लॅडिंग अवेलेबल होतं आणि ओव्हरऑल इथे ना वेस्ट लाईनला इथे ब्लॅक कलरची पट्टीसुद्धा दिलेली आहे. डोर हँडल आहे, हे नॉर्मल डोर हँडल आहे जे तुम्हाला कारच्या कलरसोबतच अवेलेबल होतात. रिअर्सला आल्यानंतर तुम्हाला नॉर्मल टेल लाईट दिलेले आहे, हॅलोजनसोबतच अवेलेबल होतात. चौगुलीचं बॅजिंग तुम्हाला अवेलेबल होतं, सुझुकीचा लोगो आणि अल्टो K10चं बॅजिंग. 2 पार्किंग सेन्सरसुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होतात. इथे तुम्हाला high mount stop lamp, defogger, wiper वगैरे काही मिळत नाही. हे टॉप ऑफ the variant आहे, ठीक आहे. CNGचा लोगो तुम्ही बघू शकता. हे CNGची किट आणि रिअरला दिसते ही अशी कार. 2 तुम्हाला सेन्सरसुद्धा अवेलेबल होऊन जातात आणि हे आहे याचं ओव्हरऑल ग्राउंड क्लिअरन्स आणि एक्झॉस्ट टेल पाईप, ठीक आहे. इथे तुम्हाला नॉर्मलच अँटीना अवेलेबल होऊन जातो FM वगैरे ऐकायसाठी. महत्त्वाचं बोलूया आता CNGच्या किटबद्दल. CNGची किट म्हणजे तुम्हाला जास्त मायलेज, जास्त मायलेज म्हणजे काहीतरी तुम्हाला मॅनेज करावं लागेल. काय मॅनेज करावं लागेल? बूट स्पेस. बूट स्पेस इथे अवेलेबल होणार नाही. हे खाली पडते डायरेक्ट सीट, त्यामुळं दोघंच लोकं ट्रॅव्हल करतात, तर तुम्ही सामान इथे ठेवू शकता. आता खाली स्पेअर व्हील दिलेला आहे, तो कसा काढायचा? तर तो तिथूनच एंट्री घ्यायची तुम्ही आणि तिथूनच काढायचा. मला असं वाटतं, माझं पर्सनल रिकमेंडेशन, पंक्चर झालेलं आहे गाडी, टायर एखादा पंक्चर झालेला आहे, जवळचं कुठलं तरी दुकान बघा आणि ना पंक्चर काढून घ्या, कारण इथून हा व्हील काढणे आणि परत लावणे हे खूप मोठा टास्क असणार आहे. ठीक आहे. 60 लिटर टँक कॅपॅसिटी असलेले, म्हणजे ओव्हरऑल वॉटर कॅपॅसिटी असलेलं 60 लिटरची टाकी आहे. चांगलं जर प्रेशर असेल तर 10 kgपर्यंत आरामात यात CNG बसू शकतं, पण 8.5 ते 9 kgपर्यंत, म्हणजे आपल्याकडे नॉर्मल छोटं नोझल असतं, कमी प्रेशर असतं, 8.5-9 kgपर्यंत निवांत यात CNG बसणार आहे. ठीक आहे. सिंगल कलरमध्येच तुम्हाला हे डोअर दिलेलं आहे आणि इथे काही सामान ठेवायला जागा, लॉक अनलॉक आणि काच खालीवर करायचं असेल तर नॉर्मलच तुम्हाला हे हँडल इथे मिळेल. ही एक आता कमी तुम्हाला वाटू शकते, 5 लाख दिल्यानंतर सुद्धा तुम्हाला यासोबत मॅनेज करावं लागणार आहे. ठीक आहे. इथे स्पेस चांगली आहे, 3 लोक निवांत बसू शकतात आणि ही ॲक्सेसरीज म्हणून ही लेदर सीट लावलेली आहे. लेदर सीट जेव्हा तुम्ही लावता तेव्हा कुशनिंग पण चांगलं वाढतं. हेडरेस्ट वगैरे दिलेले नाही आहे, तर तेवढं तुम्हाला मॅनेज करायला लागेल. एकदा मी बसून दाखवतो, कारण छोटी गाडी आहे त्यामुळे स्पेस कसा आहे हे पण दाखवणं आवश्यक आहे. 5 फूट 10 इंच माझी हाईट आहे आणि हेडरूम तर चांगला अवेलेबल होतो आणि रिक्लाइन अँगलसुद्धा चांगला आहे आणि माझ्या ड्रायव्हिंग याच्याप्रमाणेच ही सीट ॲडजस्ट केलेली आहे, तर मला स्पेससुद्धा अवेलेबल होते. बाकी काही चार्जिंग सॉकेटचं ऑप्शन वगैरे इथे नाही आहे आणि बेज कलरमध्येच तुम्हाला हे टॉपसुद्धा दिलेला आहे. तर स्पेसच्या बाबतीत काहीही तुम्हाला शंका घ्यायची गरज नाही आहे. ड्रायव्हर सीट बघू आता. नॉर्मल कीनीच हे डोअर तुम्हाला ओपन करायला लागेल. इथे सुद्धा सिंगल कलरच आहे, 1 लिटरची बॉटल बसू शकते आणि इथे लॉक अनलॉक आणि की वगैरे ठेवायला जागा, सुट्टे वगैरे तुम्ही ठेवू शकता. हाईट ॲडजस्टमेंटचं फीचर वगैरे काही मिळत नाही, पण इथे तुम्हाला लेदर सीट जे आहेत ना, मला ॲक्च्युली हे आवडलेलं आहे, क्वालिटी चांगली आहे आणि सुझुकीचे जेन्युइनच ॲक्सेसरीज आहे. इथे CNGचं बटनचं ऑप्शन दिलेलं आहे, ट्रॅक्शन कंट्रोलचं ऑप्शन दिलेलं आहे आणि खाली हेडलॅम्प लेवलर तुम्ही बघू शकता. हे आहे याचं स्टेअरिंग व्हील, काही कुठलेच बटन वगैरे नाही आहे याच्यात. ठीक आहे, हॉर्न तुम्हाला मिळून जातो, बाकी कुठलेही कंट्रोल इथे दिलेलं नाही आहे, लेदर रॅपिंग वगैरे सुद्धा नाही आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर डिजिटल आहे, खाली तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी बघू शकता आणि सिम्बॉलिकली बाकीच्या गोष्टी म्हणजे टेम्परेचर गेज, हीट आणि इंजिन चेक वॉर्निंग, ह्या सगळ्या वॉर्निंग तुम्हाला इथे अवेलेबल होतात. 2D music system available होऊन जातो, म्हणजे तुम्ही तुमचा FM वगैरे लावू शकता, तेवढंच थोडं चांगलं तुम्हाला फील येईल. आता हे VXI variant आहे, ते इथे तुम्हाला अवेलेबल होतं, याच्या खालचं लोअर व्हेरियंट आहे ना, तिथे तुम्हाला अवेलेबल होणार नाही. आता ह्या खिडकीच्या काचा कशा मॅनेज करायच्या, इथून करायच्या. हे बघा, याला वर करायचं, सेम दोन्ही साईडच्या काचांचे कंट्रोल आहे ना, इथे दिलेले आहे. इथे सगळे मॅन्युअल कंट्रोलसुद्धा बघू शकता. मोड, डिस्प्ले, मेनू काय आहे तो इथे अवेलेबल होतो. ACचे इथे वेंट दिलेले आहे. खाली इथून तुम्ही ते ACचे वेंटचे कंट्रोल दिलेले आहे. खाली त्याच्या खाली थोडं तुम्हाला 12 वोल्टचं नॉर्मल चार्जिंग सॉकेट आणि इथे हा म्हणजे नॉर्मल गेज दिलेला आहे. तुम्हाला ॲज ॲक्सेसरीज इथे तुम्ही लावू शकता. ठीक आहे. इथे स्पेस दिलेली आहे, थोडी स्पेस तुम्हाला मॅनेज करायसाठी बॉटल होल्डर किंवा की वगैरे ठेवू शकता. मॅन्युअल गिअरबॉक्स आणि हँडब्रेकसुद्धा दिलेला आहे. वर IRVM आहे, तो हातानेच तुम्हाला मॅनेज करायला लागतो. तिकीट होल्डर वगैरे नाही आहे, म्हणजे ॲज अ हे सनवायझर ओपन यूज होऊ शकतं. इथे तुम्हाला आहे कॅबिन लाईट आणि इथे सुद्धा काही नाही आहे. ओके, IRVM तुम्हाला हातानेच मॅनेज करायला लागतो. ग्लव बॉक्स आहे, ग्लव बॉक्स ठीकठाक साईज आहे, म्हणजे छोटीच साईज आहे. आणि हे आहे ओव्हरऑल डॅशबोर्ड. ब्लॅक कलरचं डॅशबोर्ड आहे. कुठलेही काही म्हणजे फंकी तुम्हाला कलर मिळणार नाही, कुठलं काही मिळणार नाही. साधी सोपी ही गाडी आहे, ज्यात नॉर्मल हार्ड प्लॅस्टिकचंच दिलेलं आहे. इथे लाईटचे कंट्रोल दिलेले आहे, इथे वायपरचे कंट्रोल दिलेले आहे. ORVM आतून मॅनेज करायचं असेल तर हे नॉर्मलच हँडल आहे बघा, नॉर्मलच हँडलने तुम्हाला मॅनेज करायला लागेल. चला इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल बोलू. 1000 ccचं इंजिन, 56 BHPची पॉवर, 82 न्यूटन मीटरचा टॉर्क आणि CNGमध्ये ॲव्हरेज देते ही तुम्हाला 34चं. आणि मेंटेनन्स नाके बरोबर, म्हणजे नसतंच मेंटेनन्स काही नसतं, वार्षिक खर्च काहीच नाही या गाडीचा. ठीक आहे, 5 लाखापासून स्टार्ट होते हे वेरियंट, तुम्हाला 6 लाखापर्यंत अवेलेबल होऊन जाईल. जसं मी तुम्हाला सांगितलं, सर्वात स्वस्त गाडी, सर्वांची आवडती गाडी, सर्वात जास्त भारताचे मायलेज देणारी गाडी, सर्वात स्वस्त गाडी. ठीक आहे, त्यातही सर्वांची पहिली पसंती, तुम्हाला कुठेच काही प्रॉब्लेम येणार नाही. एकदा टेबलवर बसल्यानंतर ह्या गाडीवरनं तुम्ही कॅश डिस्काउंटसुद्धा घेऊ शकता. म्हणजे 20-30 हजारापर्यंत सहज सुझुकीसुद्धा, मारुती सुझुकीसुद्धा तुम्हाला इथे कॅश डिस्काउंट अवेलेबल करून देतं. म्हणजे ओव्हरऑल तुमच्या बजेटमध्ये सुद्धा ही गाडी येते. ही गाडी माझीसुद्धा पर्सनल फेवरेट गाडी आहे. कोणाकोणाची पर्सनल फेवरेट ही अल्टो आहे नक्की सांगा. तुम्ही जर या गाडीवर पहिल्यांदा शिकले असाल तरी कमेंट करून सांगा, कारण ह्या गाडीसोबत सर्व भारतीयांचे इमोशन्स जोडलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. VX आहे, टॉप ऑफ the variant आहे CNGचं बेस्ट डील तुम्हाला मी सांगितलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्याच आहे, नक्की बघा, गाडी बघा, सरांची आवडती गाडी आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि हो, शेअरसुद्धा करत चला व्हिडिओ. धन्यवाद.